पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर चला आता मी निघाले, दुपारचे 3 वाजले, सई आणि आई झोपलेलं आहे. तर आता मी चालली आहे मार्केटला. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. दुपारचे 3 वाजलेले होते, भरपूर ऊन होतं. 3 ऊन म्हणजे खूप कडक असतं. आवरला, आराम पण झाला. म्हटले चला मार्केटमध्ये जाऊया. तर इथे ना सिन्नरमध्ये गवळी बाबा म्हणून मंदिर आहे, तिथे अखंड हरिनाम सप्ताह चालू होता. आणि मार्केटमध्ये आली मी आता. मला भरपूर काही वस्तू घ्यायच्या होत्या, पण नंतर कळालं की शुक्रवार आहे, वार पण लक्षात राहत नाही ना, आता असं होतं. तर भरपूर दुकानं पण बंद होती. जे मला भांडे वगैरे घ्यायचे ते, तर काय घ्यायचे पुढे तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये समजेलच. तर आता गुढीपाडवा येते, उद्याच आहे गुढीपाडवा. तर हे हाडेकड्यांची माळ असते ना, तर ती घ्यायची होती. म्हणजे साखरेपासूनच बनवल्या असतात ह्या माळी. कडं असतं, नारळ असतं, तर हे घ्यायचं होतं मला. तर मी माळ घेतली, तर आधीच घेतली कारण मला सईचं फोटोशूट रीलशूट पण करायचं आहे ना, त्यामुळे. तर मला स्वामींच्या केंद्रात आले, तर हा इथे पाय वगैरे धुतले, स्वामींचंही दर्शन घेतलं. आमचं सिन्नरचं स्वामींचं केंद्र खूप मोठं आणि खूप छान मस्त आहे. तर इथं पाया वगैरे पडली मी. आणि त्यानंतर जे तुम्हाला सांगितलं ना मी, ते गुढीपाडव्याच्या दिवशी 2 वस्तू आणा, तेच घेण्यासाठी आली होती खास. पण मला तिथे भरपूर काही गोष्टी घ्यायला म्हणजे बघायला भेटल्या. इथे स्वामींच्या केंद्राजवळच मंदिर म्हणजे शॉप आहे छोटंसं. हे बघा स्वामींचं, आमच्या सिन्नरचं स्वामींचं केंद्र. चला तुम्हालाही दर्शन घडलं. आणि त्यानंतर इथे शॉप आहे ना, तिथून मी भरपूर काही वस्तू घेतल्या. काय काय घेतल्या, तर आज शुक्रवार आहे, आज घरी लक्ष्मी आली. तर काय काय घेतले तर व्हिडिओ स्किप न करता बघा, पुढे सगळं काही तुम्हाला दाखवलेले आहे. आणि ते भरपूर काही वस्तू भेटतात सगळ्या काही. आणि माझं देवघर बऱ्याच ताई विचारतात ना कुठून घेतलेले, तर ह्याच सिन्नरच्या स्वामी केंद्रात तिथंच मंदिर आहे ना, तिथून घेतलेले. तर मला हे तोरण पण घ्यायचं होतं, तर बघत होती मी. हे बघा खूप छान आणि मस्त आहे ना. गोमित्र, गुलाब पाणी, देवासाठी तेल. आणि हे बघा आजूबाजूचं स्वामींच्या केंद्रातला आजूबाजूचं सगळं काही परिसर. आणि देवघर पण आता आले, तर माझ्या देवघराला आता गुढीपाडव्याच्या दिवशी 1 वर्ष कंप्लीट होईल, इथनंच घेतलेले. आणि हे ना श्रीयंत्र आहे, इथे सगळे काही हे लक्ष्मीचे सगळे काही प्रिय वस्तू आहे. तर हे पण मी खरेदी केले. आणि येताना सईसाठी मस्त ढोकळा घेऊन आली आहे आणि सई तिच्या पप्पांना देते जाऊन.
ओ बाप, पडला एवढं.
सई तू एवढी खुर्ची का पुढे आणून ठेवली, पप्पांना इथं बसवायचं आहे का?
इथं बसू का मी?
बसलेले होते सईच्या पप्पांची सईने खुर्ची फारच पुढे ढकलून दिली होती. आणि आता इकडे सायंकाळच्या पूजेची माझी तयारी झाली. तर हे बघा दिवे वगैरे लावले, फुलं. आणि जे मी म्हणजे धूप लावायचं आहे ना, ते आजच नवीन खरेदी केली आहे. आणि गणपती बाप्पासाठी पैसे ठेवलेले, जे पण मला साड्यांचे किंवा पापडांचे पैसे येतात ना, जे घरी येतात घेण्यासाठी, त्यांचे आम्ही काय पहिले ना गणपती बाप्पांसाठी पुढेच ठेवतो आणि नंतर ते आम्ही घेत असतो.
चला, मार्केटमध्ये गेले होते तर काही आता आपलं गुढीपाडवा येतोय, तर तुम्हाला कालच्या व्हिडिओ मध्ये सांगितलं मी, तर गुढीपाडव्याच्या दिवशी दोन वस्तू आणा घरी स्वामी केंद्रातून, तर ते तुम्हालाही दाखवते. ही बघा, तर अशा हे आहे ना, अशा पोटल्या टाईप म्हणजे अशा पोटी हे असतात, हे लाल कपड्यामध्ये बांधतात ना, ते आपल्या मुख्य म्हणजे हॉलमध्ये बांधलं जातं. तर आपल्या हॉलमध्ये हे बांधतात दरवाजाच्या, तर तुम्हाला दाखवेल मी बांधताना. आणि हे आपलं किचनमध्ये पिवळ्या कपड्यामधलं किचनमध्ये बांधतात. तर हे गुढीपाडव्याच्या दिवशी केलं जातं, पण भरपूर जण घेतात गुढीपाडव्याच्या दिवशी पण आणि आपल्याला भेटत नाही. तर मग मी आजच गेली होती स्वामी केंद्रात, तर घेऊन आलेली आहे आता. आणि हे दोन महत्त्वाच्या वस्तू ह्या तर गुढीपाडव्याच्या दिवशी आपल्या घरामध्ये आणायच्या आणि बांधायच्या असतात. आणि मग मी आता गुढीपाडव्याच्या दिवशी आपलं नवीन वर्ष, मराठी नूतन वर्ष सुरू होतं, नवीन वर्ष, तर मग म्हटलं स्वामींसाठी ना वस्त्र घेऊया. तर हे येल्लो कलरचं वस्त्र पण घेऊन आलेली आहे. तुम्हाला सगळं ना व्हिडिओमध्ये दाखवेल मी. ए वडवड, तर जवळून पण दाखवेल. तर आता ना बघू शकता तुम्ही.
बघू शकते.
बघू शकता का तुम्ही? तू दाखवते का सगळ्या मावशींना?
मी तरी पडली.
हा?
मी तरी पडली.
काय?
इथे पडली.
म्हणजे?
इथे पडली आहे.
पणजी का?
गुढीसाठी हा हार पण घेऊन आली आहे. खाऊचा रे देवाला, ते गुढीला आणलंय. आणि आपल्या छोटी साईज छान मस्त रील. ए, तू व्हिडिओ काढणार आहे ना? हो. ए, आपण रील काढणार आहे ना तुझी? सगळ्या मावशींना सांग, माझी रील नक्की बघा.
नक्की बघा.
गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी येईल. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी येईल.
सकाळी.
नीट नीट. आणि व्हिडिओ आवडतात का बघायला?
आमच्या हिरोला आवडतं तर बघायला.
नक्की सबस्क्राईब करा.
नक्की सबस्क्राईब करा.
अहो, ही पण गुढीपाडव्यासाठी घेऊन आली मी. म्हटलं चला आलोय मार्केटला, तर एक वस्तू खरेदी करायची होती, पण आज शुक्रवार तर सगळे काही शॉप बंद होते, मग काही केलंच नाही. आणि आपण सई रोज स्वामी केंद्रात जाते, माळ कशी जपतात
ते ना माळ जपून दाखव.
सई?
ऐ पोरा
स्वामी केंद्रात जाते, तिथे आजूबाजूला मम्मी सांगत असते, आजूबाजूला बघते की सगळेजण कसे दर्शन घेतात, कशी माळ जपतात, तशीच करत असते. ऐसे तू दाखवते का माळ सगळ्या ताई मावशींना? खूप आवाज करते अहो, खूप कल्ला असतो तिचा. तर म्हटलं चला सई स्वामी केंद्रात रोज जाते.
ते ना माळ जपून दाखव त्यांना.
आणि पहिले एक माळ होती पण ती खराब झाली, म्हटले घेऊन येऊ.
होय, मांडी घालून बस.
येते का तुला? तुला येतं ना?
नाही.
तर माळ पण घेऊन आली आहे. ते नको, ते दाखवलं मी, ते दे मला.
काय आहे?
नको, ते आपल्याला ना गुढीपाडव्याच्या दिवशी बांधायचे. आणि ना हे दरवाजाला तोरण घेऊन आली मी कवड्यांचं.
मला.
हे बघा, कवड्यांचं तोरण घेऊन आली आहे. हे पण स्वामी केंद्रातच भेटतं. आणि कवडी म्हणजे चांगलं असतं हे देवाला, म्हणजे देव आपल्या दरवाजाला, मुख्य दरवाजाला आणलेले आहे मी हे तोरण. आपण बघा कवड्या पण आपल्या जवळ ठेवतो, कवड्यांचे किचन असतं, म्हणजे कवडे हे लक्ष्मीचं प्रतीक आहे ना. तर मग मी देव म्हणजे आपल्या मुख्य दरवाजाचे तोरण आणलेले हे दरवाजासाठी आणि छान मस्त भेटले, खूप छान दिसेल. हे पण मी गुढीपाडव्याच्या दिवशीच लावणार आहे. सगळे काही व्हिडिओ तुम्हाला येईलच.
व्हिडिओ कलर कमी येऊ राहिला.
फुलं वगैरे घेऊन आलेली आहे. आणि वाटी धूप, तर वाटी धूप पण संपला होता, तर हा वाटी धूप मी लावते. तुम्ही बघितलं किती धूर झाला. आणि ना मी हा वाटी धूप घ्यायला गेली ना, तिथे मला सांगितलं, तर हा एक धूप म्हणजे हे ऊद आहे, ऊद, तो पण घरात लावल्याने ना म्हणजे सायंकाळच्या वेळेस लक्ष्मी यायच्या वेळेस लावायचा. त्याच्याने पण ते बोलले काका की तू घेऊन जाय आणि बघ काय काय वाटतं तुला. तर मी पण आणलेले आहे, बघते मी. आणि छान वाटलं म्हणजे घरात मी लावलं ना वाटी धूपमध्ये ना, ते कोळशात लावतात पण माझ्याकडे कोळसा नव्हता, तर मी वाटी धूपमध्ये लावलं, तुम्हाला दाखवलं मी. आणि त्याच्यावर तो भीमसिंग कापूर ठेवला आणि लावलं. खूप सारा धूर झाला होता पूर्ण घरामध्ये, म्हणजे आपल्या घरातली निगेटिव्हिटी घराबाहेर पडते. ए बडबड. आणि हा भीमसिंग कापूर घेऊन आलेली आहे, हा पण घरामध्ये लावलेला चांगला असतो. आणि बघा हे मला आहे ना धूप पण हे ना वाटी धूप लावायला नव्हतं माझ्याकडे, तर मी लाकडी बघत होते, पण लाकडी काही आम्हाला सिन्नरमध्ये भेटलंच नाही. मग हे मला आवडलं, तिथेच होतं स्वामी केंद्राच्या तिथे मंदिर आहे ना तिथेच.
अरे काय
तर हे बघा, हे पण घेऊन आलेली आहे.
सही कॅमेरा चालू बरं का.
त्यात महत्त्वाचं म्हणजे हे श्रीयंत्र, ह्याची पण पूजा आहे ना. तर आज शुक्रवार आहे, तर हे याची मी ना अभिषेक आहे ना गुढीपाडव्याच्या दिवशीच करणार आहे. ते काका पण बोलले की गुढीपाडव्याच्या दिवशी कर, पण आज शुक्रवार आहे ना, तू घेऊन जाय. तर हे लक्ष्मीचं प्रतीक आहे, लक्ष्मीचा वास असतो, म्हणजे याच्यामध्ये जे पण आहे ना सगळं काही लक्ष्मीचा प्रिय असणाऱ्या वस्तू आहे. आणि आज शुक्रवार आहे, आज पण लक्ष्मीचा वार असतो. तर मग म्हटलं चला, मी गेली होती आणि मी तिथं बघितलं तर म्हणजे असं व्यवसायासाठी पण चांगलं असतं ना, आपला आता छोटासा व्यवसाय सुरू झालाय, म्हटले घेऊन जाऊ. माझ्याकडे अजून एक आहे ना आहे श्रीयंत्र, ते मी म्हणजे आपल्या याच्यामध्ये ठेवलेलं आहे, त्याला पण आसन वगैरे आणलेले बरेच ते विचारतात. तर हे ना स्वामी केंद्रामध्ये भेटतं, तर हे पण आणलेलं आहे मी. तर हे पण मी देवघरामध्ये ना जेव्हा अभिषेक वगैरे करेल ना तेव्हाच देवघरामध्ये ठेवेल मी. तर हे म्हटले चला आज शुक्रवार आहे तर घरी घेऊन जाऊ लक्ष्मीला. याच्यात सगळे काही तुम्हाला मी जवळून दाखवेल, याच्यात कवड्या हे सगळं काही लक्ष्मीच्या प्रिय गोष्टी आहे. तर श्रीयंत्र हे.
आता मी नाही मला बाबाने
आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लक्ष्मीला प्रिय असणारे हे हत्ती. चला माझ्या घरात आज सगळे काही लक्ष्मीच्या प्रिय वस्तू आल्या आहे शुक्रवारच्या दिवशी. तर म्हणजे असं गेली मी स्वामी केंद्रात, तर मला ना स्वामी केंद्रामध्ये ना हे कवड्यांचं घ्यायचं होतं. आणि त्या तुम्हाला मी सांगितलं त्या जे गुढीपाडव्याच्या दिवशी बांधल्या जातात त्या आणायच्या होत्या स्वामी केंद्रात, म्हणून मी गेली होती आज. तर म्हटलं चला आज आणल्या मी ह्या सगळ्या काही वस्तू. हे बघा हत्ती, ते पण जवळून दाखवते. आणि हत्ती म्हणजे हे गणेश लक्ष्मीचे
आता ठेवलं होतं.
दाखवलं होतं का तू? तर हे पण लक्ष्मीचे प्रतीक आहे. आणि हे घेताना कसे घ्यायचे, तर यांचे पाय ना पुढचा पाय उजवा पाय हा समोर पाहिजे, तर दोन्ही पण आहे याचे समोर.
ओय ओय
हे पण मी अभिषेक गुढीपाडव्याच्या दिवशी सगळं काय करणार आहे. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आता सध्या ना हे सगळे काय असंच ठेवते मी.
हे नीट कर, नीट कर.
तर हे बघा हे घेतलेले आहे, तर ते मी त्यामध्ये वाटी धूप लावले. तर याचे 3 यूज आहे, म्हणजे आपण दिवा लावू शकतो, पंती म्हणून म्हणजे असं वापरू शकतो आणि धूपही लावू शकतो. तर तिन्ही यूज होईल यामध्ये असं सांगत होते. तर म्हटलं चला छान पण आहे ना, दिसायला पण भारी वाटतं ना, तर हे पण घेतलेलं मी. आणि हा ऊद घेऊन आलेली आहे. खरंच हा खूप चांगला मस्त आहे. म्हणजे जेव्हा जेव्हा सकाळी बघितलं ना देवाच्या आहे ना दिव्यांना अशी ना म्हणजे फुल तयार झालेलं होतं. तर असं म्हणजे दिव्याला फुल तयार होणं चांगलं असतं ना. आणि हे बघा जवळून तुम्हाला हे हत्ती पण दाखवते छोटे छोटे. तर हे मला आहे ना म्हणजे 850 रुपयाला 2 बसले, म्हणजे 440 रुपयाचा एक आहे. तर असे मी 2 घेतले. हे बघा, तर त्यांचा पाय पुढं आहे ना, दिसतोय तुम्हाला व्हिडिओमध्ये. आणि ते वाटी धूप वगैरे घेऊन आलेली आहे. आणि हे बघा श्रीयंत्र हे, तर तुम्हाला जवळून दाखवते. कवड्या हे सगळे काही मणी, हे सगळं काही जे पण आहे ना यामध्ये सगळ्यांना सगळं लक्ष्मीला प्रिय आहे. आणि खरंच आज खूप छान मस्त दिवस गेला आणि माझ्या घरी आज लक्ष्मी आली ना, तर खूप भारी वाटलं. आणि देवपूजा केल्यानंतर ते ऊद वगैरे लावल्यानंतर खूपच छान मस्त घरातलं वातावरण एकदम मस्त झालं होतं. तुम्हीही नक्की करून बघा आणि कमेंटमध्ये मला सांगा. तर चला, तर तुम्हाला हे दाखवल्या. आणि आता मी मम्मीचा काही रेसिपी पण तुमच्यासोबत शेअर करते. तर रोज रोज म्हणजे नवीन भाजी रेसिपी दाखवण्यापेक्षा जे आपण रोज घरी करतो तर रोज केल्या जाते अशाही भाज्यांच्या रेसिपी तुम्हाला दाखवणार आहे मम्मी. आज मम्मीने ना शेपूची भाजी केलेली आहे. तर चला मम्मीच सांगते तुम्हाला. आणि बऱ्याच ताईंनी ना दिव्याबद्दल देऊन दिव्यांबद्दल माहितीही विचारली होती संपूर्ण, तर ती पण सांगितलेली आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा.
मस्त शेपूची भाजी करते आणि चणा डाळ घालून करते. आणि भरपूर ताईंच्या कमेंट होत्या का म्हणजे नेमकं ते दोन दिव्यांचं काय आहे नेमकं सांगा ताई व्यवस्थित. तर ते दिव्यांचं असं शास्त्र आहे, म्हणजे एका तेल आणि एका तूप सांगितलेलं आहे ना, तुम्हाला मी दाखवले पण दिवे. आणि जो तुपाचा दिवा आहे ना तो म्हणजे मी तुम्हाला काय, ज्यांना शक्य होईल त्यांनी खरंच लावा. आणि असं काही नाही का चांदीच्याच निरंजनीत लावला पाहिजे. ज्यांना शक्य होईल त्यांनी चांदीचा लावला तर खूप अतिउत्तम आहे. पण ज्यांना शक्य नाही होणार त्यांनी आपली पंती असती ना, आपण दिवाळीला ज्या पंत्या घेतो त्यातली पंती जरी डिशमध्ये ठेवून आणि त्याच्यात जरी लावली तरी त्याचं. आणि तो तोडगा लक्ष्मी प्राप्तीसाठी आहे. आपण म्हणजे असं काही नाही का तो दिवा लावला आणि मग आपल्याला पैसे यायला लागले, असं काही नाही. पण तो दिवा लावल्यानंतर आपल्याला आपल्या कामात, आपल्या व्यापारात, आपल्या धंद्यात प्रगती होत चालते आणि कुठून का होईना आपल्या 2 रुपये येताच आपल्या घरात. हा खूप मोठा अनुभव मला पण आला आहे आणि मला 10 वर्षापासून आलेला होता. कारण मी पहिले पण पंतीत दिवा लावायची, पण आता चांदीच्या दिव्यात लावल्यापासून जास्तच प्रभाव वाटतो मला. त्याच्यामुळे मी तुम्हाला तेच बोलले का ज्यांना शक्य होईल त्यांनी छोटी का होईना पण चांदीची निरंजन घ्या, आणि नाही शक्य झालं तर पंतीच्या दिव्यात लावलं तरी चालेल. पण जर तुम्ही लावलं कंटिन्यू एक तेलाचा आणि एक तुपाचा, तर त्याचा प्रभाव तुम्हाला स्वतःलाच कळेल. आणि दुसरं म्हणजे माझ्या घर म्हणजे आपण जो उमरा असतो त्या उमऱ्याच्या बाहेर आहे ना रांगोळी नक्की काढा, थोडी का होईना पण आपल्या उमऱ्याच्या बाहेर थोडी का होईना पण देवीचे पावलं शिक्क्याने जरी काढले तरी काही प्रॉब्लेम नाही, आपल्याला वेळ नसला तर. पण थोडी का होईना माझे कंटिन्यू उमऱ्याच्या बाहेर रांगोळी ही राहतीच. त्याच्यामुळे आणि मी पण ते रांगोळीचं म्हणजे मी पण तुम्हाला सांगते, म्हणजे मी पण दुसरीकडूनच ऐकलं होतं. मी ना एक दिवस एका बामणाक गेले होते ना, तेव्हा माझ्या संगे मम्मी पण होती. तर मग मम्मी म्हणे तुमचा वाडा आहे पण तुमच्या वाड्यात आल्यावर खूप प्रसन्न वाटतं गुरु. तर ते म्हणजे ते गुरु बोलले की आमच्या वाड्यात तुम्हाला काहीच नाही, सिम्पल आहे आमचं घर, पण तुम्हाला प्रसन्न काढते जेव्हा तुम्ही येताना त्या आमच्या दारावर जरी रांगोळी असती त्या रांगोळीनेच आमचं घर येतानीच प्रसन्न तुम्हाला वाटतं का सगळ्यांचं नजर येतानीच रांगोळीवर जाते. ते पण एक दुसरं खूप भारी आहे. आणि तुम्ही ना खूप म्हणजे ज्यांना शक्य होईल त्या त्यांनी करा आणि मला खरंच कमेंटमध्ये सांगा का याचा प्रभाव काय झालेला आहे. कारण जे जे मला खरंच मी जे जे करीत आले त्यातून तर मला खरंच चांगलाच अनुभव आला आहे, त्याच्यामुळे मी तुमच्या संग शेअर केला आहे. तर तुम्ही ज्यांना शक्य होईल, ज्या ताईंना शक्य होईल त्यांनी खरंच करून बघा तुपाचा दिवा आणि तेलाचा दिवा. आणि त्याच्यात पण आहे ना तुपाचा दिवा ह्या साईडला लावलेला आहे मी.
तर दिवा कुठे लावलेला आहे? तर दिवा आहे ना, जो तुपाचा आहे ना, तो उजव्या साईडने जे देवाच्या दिशेने. तुम्हाला व्हिडिओमध्ये बघताना तो डाव्या साईडला दिसेल, पण तो असा देवाच्या दिशेने इकडून आहे ना, म्हणजे देवाकडून बघितलं ना तर उजव्या साईडला आहे.
आणि जो तेलाचा जो दिवा आहे ना, तो तो आता समजा आपण असं उभं आहे, ते तो डाव्या हाताला येतोय तेलाचा दिवा आणि तुपाचा दिवा आहे तो उजव्या हाताला येतोय. तर ज्यांना शक्य होईल त्यांनी असं डाव्या हाताला तेलाचा आणि उजव्या हाताला तुपाचा दिवा आहे. आणि आपला कळस पण जो आपला उजवा हात आहे तिथंच मांडा, कारण मी म्हणजे मला पण अनुभव आला का जर काही डाव्या हाताने जर कळस मांडला तर तो नाहीच चालत आणि उजव्या हातालाच आपला कळस असतो. ज्या उजव्या हाताला ज्या ठिकाणी कळस राहील त्याच्यासमोर जरी तुपाचा दिवा लावला तरी तुम्हाला खूप फरक वाटेल आणि घरात पण खूप प्रसन्न वाटेल. आणि तुम्हाला तेच सांगितलं, असं काही नाही का आपण दिवा लावला आहे मग आपल्याकडे पैसे येतात, असं काही नाही आहे. पण आपल्या कष्टाला पण मार्ग खूप येतात. आपले आपण धंदा करू, व्यापार करू, काही बिझनेस करू, काही जे बी करू, त्याच्यातून आपल्याला 2 रुपये मिळताच. हा खोटा म्हणजे हा खूप अनुभव आहे मला, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगितलं. तर खरंच ज्यांना शक्य होईल त्यांनी तर नक्की करा. आणि मेन म्हणजे कळस. माझं म्हणजे एक अनुभव सांगते का मी माझं बंगल्याचं काम चालू होतं त्यावेळी मी भाड्याच्या घरात राहत होते, कारण मग बंगला होच तो कुठं राहायचं, तर मग मी रेंटने घर घेतलं होतं, गल्लीतच घेतलं होतं आणि छोटं होतं ते घर. तर त्याच्यामुळं मी कळस काही मांडत नव्हते, फक्त देवारच मांडायची. पण म्हणजे मला ना असं खूप अडचण अडचणच वाटत गेली, तर का अडचण येते असं विचार करायची मी. पण ज्या दिवशी मी कळस मांडला माझ्या देव्हाऱ्यात त्या दिवसापासून मला कोणतीही अडचण आली नाही. हे पण आणि मी सगळं करते, पण पहिला कळस पण मांडते. देव्हाऱ्यात भरलेला कळस आपला पाहिजेच. आणि शक्य होईल तर पौर्णिमा, अमावस्या, मंगळवारी, शुक्रवारी कळसातलं पाणी चेंज करून परत नवीन कळस भरायचा. आणि नारळ काही लगेच हलकं होत नाही, नारळ आपण 15 दिवसांनी जरी बदललं, आपल्याला हलकं वाटलं तरी चालेल, ते 15 दिवसांनी बदलायचं. अमावस्या पौर्णिमा बघ असली आणि आपल्याला वाटलं नारळ आता खूप हलकं आहे, त्यात पाणीच नाही, तर ते नारळ पण मग चेंज करून टाकायचं. ते पण छान आहे, तुम्ही करून बघा. कारण मला कमेंट आल्या होत्या का तुम्ही नेमकं दिव्याचं सांगितलं पण मग काय आहे असं, तेच सांगते का तो गाव म्हणजे तुपाचा, गावठी तुपाचा जो गाईच्या तुपाचा दिवा लावला आहे त्याने खूप भारी आणि खूप प्रभाव वाटतो. आणि काही का होईना आपल्या घरात कुठून का होईना, आपल्या व्यवसायातून का होईना, पण आपला व्यवसाय चालतो, 2 रुपये येतात आणि खूप भारी वाटतं आणि घरात पण खूप प्रसन्न प्रसन्न वाटतं. त्याच्यामुळं माझे कंटिन्यू राहतात 2 दिवे.
काढून दिलं ना बाबा.
हा ना, तो म्हटला दुपारी येतो आणि त्या काचा काढून घेतो.
लसूण टाकता?
हा, थोडंसं. मी पहिले नव्हते टाकीत, पण ती सोनी मावशी नाही का, ती म्हणे लसूण टाकून बघ शेपूच्या भाजीला छान लागते.
हा का? मी पहिले
नाही तर मी नव्हते टाकीत लसूण. मी त्यांच्या घरी.
तर शेपूची भाजी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतली मम्मीनी आणि त्यानंतर कढईमध्ये लसणाची फोडणी देऊन त्यामध्ये शेपूची भाजी टाकेल. स्वच्छ धुवून घेतलेली आहे आणि मिरच्या, लसूण आणि हे हिरवी मिरची, शेंगदाणे हे सगळं काही थोडंसं अर्ध सगळं दळलेलं आहे. तर काही ना चिकन आवडतं, पण आम्ही ना असे थोडे अर्ध सगळं दळूनच टाकतो. तर
चणा डाळ पण टाकते. मुगाची डाळ पण टाकली होती आपण त्या दिवशी ना. कोणी कोणी तांदूळ पण टाकतं अगं.
तांदूळ?
आजी टाकते ना घरी गेली की. अर्चना मामी त्या पण कधी कधी ना म्हणजे असे तांदूळ पण टाकते, खूप छान लागत ती पण. मी पण दोन तीन वेळा टाकले. आणि शेपूची भाजी, आणि शेपूची भाजी हिरवी बघूनच घ्यायची. पिवळी भाजी ना सगळी टेस्ट बदलून टाकते, कारण पिवळी भाजी ना खाताना पण म्हणजे एवढी खास लागत नाही. आणि चिकन नाही दळलेलं आहे मी, थोडेसे असे गरमरीतच दळलेले आहे मिरच्या आणि शेंगदाणे.
तर चला, जेवढं शूट घेता आलं तेवढं त्यांनी घेतलं आणि तुमच्यासोबत शेअर केलं. चवीपुरतं मीठ टाकून थोडं मीडियम गॅसवर भाजी होऊ दिली. छान मस्त आपली शेपूची भाजी तयार झाली. तर चला, आता मम्मी तुम्हाला अशा रेसिपीच्या शॉर्ट टाकणार आहे, नक्कीच आपल्या चॅनलवरती जाऊन बघा. मी आज सकाळी टाकली आहे मस्त अख्खा मसूरची रेसिपी. तर आवडताना तुम्हाला मम्मीच्या रेसिपी नक्की कमेंटमध्ये सांगा. तर चला, इथेच आजच्या व्हिडिओची एंड करते. कसा वाटला आजचा व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना बाय बाय.